हॅलो फ्रेंड्स, Vaishnavi Fashion Designer मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहोत ही पॅचवर्क अशी डिझाईन. कारण काय होतं, जेव्हा आपण साडीचं जो काठ असतो तो आपण ब्लाऊजचा स्लीव्जसाठी यूज करतो, तर खूप छोट्याशा त्या काठापासून डिझाईन कशी बनवावी हे आज आपण बघणार आहोत. तर बघा, छोट्याशा काठापासून आपण पॅच इथे तयार करणार आहोत आणि त्यापासून खूप छान अशी मोराची आपण डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, सिंपल गोलगळा आहे आणि त्यावरतीही आपण पॅचवर्क डिझाईनही तयार करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता इथे कटिंग करून घेऊया. तर बघा, इथे मी गोलगळा हा त्याचा शेप देऊन घेतला आहे आणि तो आता मी कट करून घेत आहे. तर बघा, हा जो ब्लाऊज पीस आहे तर तो आहे 38 साईजचा आणि गळ्याची जी उंची आहे ती मी 9 इंच इथे घेतलेली आहे आणि 2.5 इंच ही गळा रुंदी आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आता मी ते कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते बघा, आधी आपण जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवणार आहोत आणि त्यावरती हे अस्तर अशा पद्धतीने आपण ते ठेवून घेणार आहोत आणि पिनने ते आपण सिक्युअर करून घेणार आहोत. त्यानंतर जो आपला गोल गळा आहे तो आपण फिनिशिंगसहित तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपली ती डिझाईन आपण बनवणार आहोत. तर बघा, दोन्ही शोल्डरमध्ये आपलं हे 5 इंच अंतर हे आलं पाहिजे आणि ते इथे मी घेतलेलं आहे. त्या पद्धतीने इथे ज्या मशीनच्या पिन्स असतात तर त्या मी इथे सेंटरला 1, दोन्ही शोल्डरला 2 अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत. आणि बघा, आता आपण गळा स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने अतिशय सावकाश, आकार चेंज न होता आपल्याला हळुवारपणे टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो शेप आहे गळ्याचा तो प्रॉपर हा गोलाकार हा येईल, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सावकाशपणे मी इथे टीप मारून घेत आहे आणि मी इथे काही कॅनव्हासचा यूज केलेला नाही, त्यामुळे मी इथे थोडंसं सावकाशपणेच टीप मारून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता गळ्याला 1.25 इंच अंतर मी इथे घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडनेही टीप देऊन घेणार आहोत आणि कमरेच्या साईडने आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा, मी लगेचच कमरेच्या साईडनेही टीप मारून घेत आहे.
आणि टीप देताना काळजी घ्यायची आहे, खालच्या साईडनी जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते गोळा होणार नाही आणि व्यवस्थित अशी टीप येईल, याची एकसारखी येईल याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी आता कमरेच्या साईडनेही अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप ही देऊन घेत आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे कमरेच्या साईडने आपण जी टीप मारलेली आहे तर ती आपल्याला इथे मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी आधी ते कट करून घेते आणि त्यानंतर जो गळ्याचा मधला भाग आहे तिथे जे मेन फॅब्रिक आहे तेही आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला छोटे छोटे कट्स हे देऊन घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे जे मेन फॅब्रिक आहे ते कमरेच्या साईडचं ते कट करून घेतलेलं आहे आणि आता जे गळ्याच्यामध्ये एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते आता मी इथे कट करून घेत आहे. ते कट करतानाही आपल्याला काळजी घ्यायची आहे, टिपेच्या पलीकडे आपली म्हणजे कात्री लागली नाही पाहिजे त्याला. पाव इंच अंतर सोडूनच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मी आता ते कट करून घेतलं आहे. आणि आता मी त्याला छोटे छोटे कट्स हे देऊन घेत आहे, जेणेकरून आपण जेव्हा ते सरळ करू तेव्हा प्रॉपर फिनिशिंगसहित आपलं ते त्यावरती जी दाब टीप आपल्याला द्यायची आहे ती येईल. ओके, आता आपण ते सरळ करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने सावकाशपणे आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यावरती द्यायची आहे दाब टीप. दाब टीप देतानाही आपल्याला काळजी घ्यायची आहे, जी खालचं जे अस्तर आहे ते वरती मेन फॅब्रिकच्या वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि सावकाश अशी टीप देऊन घ्यायची आहे. प्रॉपर आपला जो गोलाकार आहे तो आला पाहिजे यासाठी आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. तर बघा इथे मी दाबटीप ही देऊन घेत आहे आणि ही जी दाबटीप देत आहे त्यानंतर आपल्याला लगेचच कमरेच्या साईडनेही आपल्याला दाबटीप ही देऊन घ्यायची आहे. आणि हे जे कापड आहे ते थोडंसं सिल्क टाईप आहे, त्यामुळे फिनिशिंग येण्यासाठी मी इथे हळूहळू टीप मारून घेत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Vaishnavi Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी जी दाब टीप आहे गळ्याच्या साईडने ती इथे मी देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडनेही दाबटीप देऊन घेणार आहोत. तर बघा, आता कमरेच्या साईडने आपण दाबटीप ही देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने स्टिचिंग केल्यानंतर आपल्याला कमरेला सेपरेट जी कमरपट्टी असते ती लावण्याचीही गरज पडत नाही. खूप छान अशी फिनिशिंगसहित आपल्या इथं जे कमरेची साईड आहे तीही तयार होते. आणि त्यानंतर आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर हे एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे आणि ते जॉईन केल्यानंतर आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने दाबटीप देऊन झाल्यानंतर आता मी हे जे मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर आहे ते एकमेकांना जॉईन करून घेत आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जॉईन करत असताना आपल्याला ते गोळा होणार नाही किंवा असं खेचलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण काय होतं, अस्तर जे असतं ते खालचं जो ब्लाऊज पीस असतो मेन फॅब्रिक ते ओढलं जातं आणि अस्तर जे असतं ते सरकल्या गेल्यामुळे आपली जी फिनिशिंग आहे ती बिघडते किंवा ते गोळा होऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला ते व्यवस्थित सावकाश आणि कमीत कमी मार्जिन इथे घ्यायचं आहे, कारण आपण ते एक्स्ट्राचं मार्जिन आपण काही इथे घेतलेलं नसतं टिप मारण्यासाठी, त्यामुळे कमीत कमी मार्जिन घेऊन आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सावकाश आपल्याला घाई न करता अस्तर आणि मेन फॅब्रिक हे एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ते कट करून घेणार आहोत. हे जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक असतं त्यामुळे आपल्याला अस्तर जॉईन करण्यास मदत होते.
त्यामुळे कटिंग करतानाच आपण जे ब्लाऊज पीस असतो तो एक्स्ट्राच घेतलेला असतो. तर बघा अशा पद्धतीने आता आपण कटिंग करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला लगेचच टक्स हे टाकून घ्यायचे आहे. तर बघा टक्स टाकताना आपल्याला सेंटरपासून दोन्ही साईडने 4.5 इंचाचा आडवा टक्स आणि उभा जो आहे तो 4 इंचाचा टक्स आपल्याला हा घ्यायचा असतो. तर बघा सेंटरपासून 4.5 इंचला मी मार्किंग करून घेतली आहे आणि दोन्ही टक्समध्ये म्हणजे जो टक्स असतो तो आपल्याला अर्धा अर्धा इंचचा घ्यायचा असतो मार्जिन त्यामध्ये. बघा अशा पद्धतीने मी अर्धा अर्धा इंच मार्जिन त्यामध्ये घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करून आपण थोडंसं टॅप केल्यानंतर हा जो टक्स आहे तो दुसऱ्या साईडनेही उमटला जातो आणि दोन्ही साईडचे टक्स हे सेमच येतात. तर बघा अशा पद्धतीने ते फेंट आहे ते मी डार्क करून घेते आणि परत एकदा मी चेक करून घेते की बरोबर 4.5 इंचच अंतर आलेलं आहे की नाही. तर बघा इथे मी ते डार्क करून घेतलेलं आहे आणि आता टेपच्या साहाय्याने मी बघा परत एकदा चेक करून घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करून मी आता टक्सला इथे स्टार्टिंगला डबल लॉक करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने तिरका टक्स हा देऊन घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला डबल टीप ही द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आता इथे डबल टीप ही देऊन घेत आहे आणि दोन्ही साईडचे टक्स आपले इथे देऊन झालेले आहेत. त्यानंतर बघा आता आपल्याला डिझाईन बनवायला सुरुवात करायची आहे. तर बघा आपण जो पॅचवर्कमधला जो मोराची डिझाईन करून घेतली होती, जो पॅच होता काय म्हणतात त्याला, जे कॅनव्हास असतं, कॅनव्हासवरती आपल्याला मोराचा आकार काढून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही आकार तिथे घेऊ शकता. तर मी इथे मोराचा आकार घेतलेला आहे आणि त्यानंतर तो जो छोटासा साडीचा काठ होता तो कॅनव्हासवरती अटॅच करून घेतला आहे आणि त्यानंतर जो आपण मोराचा शेप इथे दिलेला आहे आणि त्या शेपवरती मी इथे टीप देऊन घेत आहे. बरोबर त्या शेपवरतीच आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि बघा खूप स्लो आपल्याला इथे करायचं आहे आणि टीप जी आहे ती आपली 2.5 ते 3 अशी बारीकच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर शेप हा देता येईल आणि हळूहळू ती प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा बरोबर आपल्याला तो जो पॅच आहे त्याच आकाराचा कटिंग करून घ्यायचा आहे. कडेने थोडंसं 2 लाईन एवढं अंतर सोडायचं आहे, पण बरोबर तसाच आकार येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तो पॅच कटिंग करून घेतलेला आहे आणि पाहिजे तर तो तुम्ही फॅब्रिक ग्लूनीही चिटकवू शकता, पण मी इथे टीप देऊनच घेत आहे, कारण तो जास्त दिवस टिकेल, म्हणजे टीप मारली म्हणजे पॅक होऊन जाईल. तर बघा, अशा पद्धतीने मी तो टीप देऊन इथे व्यवस्थित हळूहळू करतच अटॅच करून घेतलेला आहे. आणि त्यावरती आपल्याला जी लेस असते, लेस किंवा मग आपण जे नॉट घेतो तर तिने मी इथे फॅब्रिक ग्लूने अटॅच करून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडने मी एक लेस आहे तर ती खालच्या साईडने कमरेच्या साईडने अटॅच करून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडनेही मी एक बारीक लेस गोल्डन कलरचीच बसवून घेणार आहे. त्यानंतर बघा, खूप सुंदर असं लूक आपल्या ह्या डिझाईन ब्लाऊजला येणार आहे आणि खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. छोटासा काठ जर असेल तर त्यापासून डिझाईन सुचत नसेल तर आपण अशा पद्धतीने डिझाईन ही बनवू शकतो. खूप सुंदर असं लूक येत आहे. आणि बघा, त्याचं जे फायनल लूक आहे ते आपण बघणार आहोत. आणि लेसला मॅचिंग दोरा यूज करायचा आहे आणि डबल टीप ही देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आता इथे लटकन आपण बसवणार आहोत. फॅब्रिकचेच मी इथे तयार करून घेत आहे. तर बघा, 1 मीटर not इथे घेतलेली आहे, अर्धा अर्धा मीटर अशी. तर बघा, फॅब्रिकचेच मी इथे लटकन हे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर शोल्डरपासून 2.5 इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला दोन्ही साईडनी सेम अंतरावरतीच ते अटॅच करून घ्यायचे आहेत. आणि बघा, अशा पद्धतीने मी दोन्हीही लटकन बनवून घेतलेले आहे आणि अडीच अडीच इंचावरती दोन्ही पण हे डबल टीप देऊन लॉक करून व्यवस्थित अटॅच करून घेतलेले आहे. आणि आता बघा, आपल्याला त्याचा फायनल लुक हा बघायचा आहे. खूप सुंदर असं लुक इथे आलेलं आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा, अशा पद्धतीने त्याचं फायनल लुक हे आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मोराची जी डिझाईन आहे खूप छान दिसते. आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.